लाईक करा, लाईक करा, पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ladki bahin योजनेसंदर्भात. बघा, भरपूर बहिणींना अपात्र करण्यात आलं. मे महिन्याचा हप्ता काही बहिणींना आलाच नाही, कारण त्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तुमच्याजवळ चार चाकी वाहन असेल किंवा तुम्ही सरकारी नोकरीत असाल, 2.5 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाईल. खरोखर ज्या बहिणींना योजनेचा लाभ पाहिजे त्यांनाच या योजनेसाठी ठेवलं जाणार आहे. आता बघा, या योजनेमध्ये भरपूर बहिणी अशा आहेत ज्या म्हणजे ज्यांना खरोखर या योजनेसाठी पात्र आहेत. बाकीच्या बहिणींजवळ चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरीत आहे, आयकरदाता आहेत आणि चारचाकी वाहन असेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत, कारण मे महिन्याचे पैसे त्यांना आलेच नाही. आता त्यांना जून महिन्याचे पण पैसे येणार नाही. मे महिन्याचे पात्र बहिणींना पैसे आलेले आहेत आणि जून महिन्याचे पैसे पण आता लवकरच पात्र बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे ladki bahin योजनेसंदर्भात. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा तुम्ही.